खानापूर तालुक्यातील नागनाथनगर येथील ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे या यात्रेनिमित्त होणाऱ्या गेल्या दोनशे वर्षांची प्रदीर्घ परंपरा आणि संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेला बगाड पळवण्याचा सोहळा आज लाखो भाविकांच्या उपस्थितीत नागनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला या सोहळ्या वेळी भाविकांनी कुलाल व भंडाऱ्याची उधळण करत केलेल्या नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं नागनाथ नगरीत दुमधुमून गेली गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नागनाथ देवाच्या यात्रेला प्रारंभ झाला गुढीपाडव्या दिवशी सर्व गावकरी मंदिरात एकत्र येऊन लिंब खाण्याचा सामुदायिक कार्यक्रम पार पडला त्यानंतर सर्व जाती धर्माचे लोक व मानकऱ्यांनी एकत्रित येऊन बगाडाच्या बांधणी केली आज बुधवारी यात्रेचा मुख्य दिवस सकाळी श्रींच्या मूर्ती स्नान अभिषेक पोशाख धुपारती करण्यात आली त्यानंतर चांदीचा रत्नजडीत मुकुट व दागिन्यांनी देवाला सजवले जाते सालंकृत विधीवत पूजा बांधली जाते याच दिवशी भाविक नवसाचे पोशाख देवाला आहेर स्वरूपात अर्पण करतात बगाड पळवण्याचा सोहळा संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे नागनाथ नगर परिसरातील पाहुण्यांचे तालुक्यातील भाविकांचे नवसाचे सुमारे दोनशे पन्नास बैलजोड्या बगाड पळवण्यासाठी दाखल झाल्या होत्या सायंकाळी चार वाजल्यापासून परंपरा असणाऱ्या बगाड पळवण्याच्या सोहळ्यास सुरुवात झाली प्रारंभी मानाच्या बगाडांना बैलजोड्या जुपण्यात आल्या एका बैलजोडीस मंदिराभोवती बगाडाचा एकच फेरा देण्यात येत होता उंच शिड असणाऱ्या दगडी चाकी असलेल्या बगाडांना बैलजोडीत झोपून पळविण्याचा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला बगाड पळविण्याच्या सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल व भंडाऱ्याची उधळण करत नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं संपूर्ण नागनाथ नगरी धुमधुमून गेली होती यावेळी यात्रा कमिटीचे सर्व सदस्य भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते नागवेगावत आलेला आहोत नागेवडे गावचं वैशिष्ट्य म्हणजे गेल्या दोनशे वर्ष झालं एक परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये जे आपण जे बघाड बघताय की बगाड जी आहे त्या बगाडाचं वैशिष्ट्य म्हणजे या बगाडाला कुठंही लोखंडी गळा मोळ्याचा वापर न करता केवळ लाकडांचा वापर करून हे जे बगाड आहे हे बघाड तयार केलं गेलेलं आहे आणि हे बघाड या बैलांच्या साह्यानं दरवर्षी ओढलं जातं अखंडपणे आसपासच्या पंचकुशी मधील सर्व बैलजोडी प्रेमी इथे येतात आणि हा गाडा ओढण्याचा ओढतात ही परंपरा अखंडपणे चालू राहणार आहे आणि अशी चालू राहते आणि नागपूरच्या कृपान वर्ष आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद